अक्कलकोटच्या जन्मेजय भोसले आणि अमोल भोसले यांच्या कार्यकर्त्यांनीही एवढा आक्रमक लगेच होण्याचं कारण नव्हतं. म्हणजे ही जी टोळी आहे प्रवीणदादांवर जीवे मारण्याचा हल्ला करणारी, त्यांच्यावर वंगण टाकणारी, त्यांना मारण्याचा कट रचणारी, तर ही संघटित गुन्हेगारांचीच टोळी आहे. त्या आरोपींना पोलीस स्टेशनमध्ये मसाला दूध पाजलं गेलंय तेरा तारखेला, आणि ते कुणाकडून पाजलं गेलंय तर पोलीस प्रशासनाकडून पाजलं गेलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेल्या संविधानिक राज्यामध्ये अशा प्रकारची ही कृत्य आणि ही कृत्य झाल्यानंतर प्रशासन आणि राजकीय लोकांकडूनचं हे वर्तन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीला आणि संविधानिक मूल्यांना अजिबात अपेक्षित नाही. हा बहुजन समाज आणि सकल मराठा समाज जोपर्यंत ह्या आरोपींवर मकोकाच्या अंतर्गत कारवाई होऊन त्यांना कठोर शासन होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. बहुजन समाज म्हणून आम्ही एकसंधपणे अठरा पगड जातीसाठी आणि सर्व धर्मासाठी काम करणाऱ्या संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष pravindada gaikwad यांच्या मागे खंबीरपणे उभा आहोत. पण अठरा जुलैचा अक्कलकोट बंदचा निषेध मोर्चा किंवा निषेधाचं आंदोलन हे मात्र ताकदीनं अठरा पगड जातीच्या लोकांना, धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन केलं जाईल.
प्रदेशाध्यक्ष pravindada gaikwad यांच्यावर शाईफेक हल्ला झाल्यानंतर solapur जिल्ह्यातील सकल मराठा समाजाचे बांधव हे आक्रमक झालेले आहेत. कालच सोलापूरमध्ये एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये राडा झाला असल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर याच बैठकीमध्ये जे आर एस एसचे प्रमुख आहेत मोहन भागवत यांच्यावर चप्पल फेकू असा इशारा देखील त्या बैठकीत कार्यकर्त्यांनी दिला होता. त्याचबरोबर आता जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले आहेत. पुढील त्यांची काय दिशा असेल हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मराठा बांधव आहेत, काय सांगाल, जी काल बैठक झाली तर काय निर्णय झाला यामध्ये?
pravindada gaikwad यांच्यावर जो निंदनीय हल्ला झाला याशा याच्या निषेधार्थ पुढचं नियोजन करण्यासाठी काल समाजाची बैठक solapur येथे झाली. आता सोलापूरमध्ये बाचाबाची झाली असं माध्यमांचं म्हणणं आहे, परंतु थोडेसे वैचारिक गैरसमज समज काही होत असतात, मतभेद होत असतात. काही लोकांचं म्हणणं एक असतं, काही लोकांचं म्हणणं दुसरं असतं. परंतु कालच्या मीटिंगमध्ये सर्व सकारात्मक चर्चा झाली. अतिशय सगळ्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला, अतिशय राग व्यक्त केला. एक अठरा पगड जातीच्या सर्व जाती धर्मातील लोकांसाठी काम करणारे प्रवीण गायकवाड यांच्या बाबतीत हा जो निंदनीय प्रकार घडला त्या बाबतीत अतिशय चीड निर्माण झालेली आहे आमच्या समाजात किंवा सर्व समाजात. तर याच्या निषेधार्थ लवकरच अक्कलकोट बंद तर ठरलेलंच आहे, पण मोहोळसुद्धा मोहोळमध्ये सुद्धा आम्ही एक निषेध मोर्चा काढून एक निवेदन देण्याच्या आम्ही लवकरच नि डिक्लेअर करणार आहोत.
आपल्यासोबत ॲडव्होकेट श्रीरंग लाळे आहेत. साहेब, तुम्ही काल मीटिंगमध्ये होता तर नेमका काय प्रकार घडला होता?
काल ज्यावेळेस सकल मराठा समाज आणि इतर सर्व मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, एकंदरीत सगळा बहुजन समाज जो आहे त्या बहुजन समाजाची solapurच्या विश्रामगृहामध्ये मिटिंग आयोजित करण्यात आली होती. त्या मिटिंगमध्ये संभाजी ब्रिगेडचेही काही कार्यकर्ते होते. तर ज्या तेरा तारखेला रविवारी जो प्रकार pravin dada यांच्यासोबत घडला तो प्रकार जन्मेजय भोसले यांच्या कार्यक्रमा सत्कार समारंभाच्या बाहेर त्या हॉलच्या बाहेर घड घडला. त्यातील संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यकर्त्याचं जे ॲडव्होकेट रोहित फावडे म्हणून आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की हा प्रकार घडल्यानंतर जन्मेजय भोसले यांचे चिरंजीव अमोल भोसले हे त्या आरोपीच्या कानामध्ये काहीतरी बोलत होते आणि तशा प्रकारचा व्हिडिओ आम्हाला दिसला आहे आणि त्या व्हिडिओच्या ते कानात काय बोलत होते, तो व्हिडिओ कस का निघाला आहे किंवा का आहे ह्याच अनुषंगानं स्पष्टीकरण द्यावं. परंतु त्याच वेळेस अक्कलकोटवरून जन्मेजय भोसले आणि अमोल भोसले यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी अचानकपणे गोंधळ करायला सुरुवात केली आणि त्या गोंधळामध्ये त्यांना मारहाण करण्याचाही प्रयत्न केला. परंतु आम्ही सगळे सर्व समाजाचे, सकल मराठा समाजाची सगळी बांधव आम्ही वकील साहेबांना त्या ठिकाणी धरून ठेवलं आणि त्यानंतर समजूत काढण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा त्याच्यानंतर गैरसमज दूर होऊन ती मिटिंग झाली. खरं तर त्यामध्ये विषय असा आहे की ज्या ॲडव्होकेट रोहित फावडे यांनी प्रश्न विचारला तो थोडासा शांततेत विचारला असता तर ते थोडंसं अजून बरं झालं असतं. परंतु त्याच वेळेस त्यांनी एखादा प्रश्न, एखादी शंका उपस्थित केल्यानंतर अक्कलकोटच्या जन्मेजय भोसले आणि अमोल भोसले यांच्या कार्यकर्त्यांनीही एवढा आक्रमक लगेच होण्याचं कारण नव्हतं. त्यांनी जी शंका उपस्थित केली होती त्यांच्या शके शंकेला प्रत्युत्तर देता आलं असतं. शांततेत ते नेमकं काय झाले, कारण दुसरा एक व्हिडिओ पण समोर आला आहे की जन्मेजय भोसले आणि अमोल भोसलेंचे कार्यकर्ते ते आरोपींना शिव्या देतानाचा पण व्हिडिओ एक निदर्शनाला आला आहे असं मी ऐकून आहे. मग त्या अनुषंगानेही हे शांततेत स्पष्टीकरण देता आलं असतं. परंतु नेमकं अचानकपणे ज्या विचारसरणीच्या लोकांनी हा अठरा पगड जातीच्या लेकरांच्या हाताला काम देणारा आणि अठरा पगड जातीच्या पोरांच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटवणाऱ्या, त्यांना परदेशात पाठवून त्यांचा संसार वसवणाऱ्या pravin dada gaikwad यांच्यावर हल्ला केला, ज्या विचारसरणीनं हा कट केला आणि घडवून आणला, त्याच विचारसरणीच्या काही त्या ठिकाणी लोकांच्या सांगण्यावरूनही हा गोंधळ झालेला असू शकतो. त्याचा तपास चालू आहे, त्याची चर्चा चालू आहे, तोपर्यंत आत्ता लगेच निष्कर्षापर्यंत आपल्याला येणार येता येणार नाही. परंतु त्यांचा कोणताही डाव सकल मराठा समाज आणि आमच्यासोबत असणाऱ्या अठरा प्रकार जातीची लोकं आणि धर्माची लोकं हा त्यांचा डाव यशस्वी होऊ देणार नाहीत. बहुजन समाज म्हणून आम्ही एकसंधपणे अठरा पगड जातीसाठी सर्व धर्मासाठी काम करणाऱ्या संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष pravin dada gaikwad यांच्या मागे खंबीरपणे उभा आहोत आणि अठरा तारखेला अक्कलकोट बंदची हाक दिलेली आहे. फक्त त्या अनुषंगाची मीटिंग आज संध्याकाळी सकाळी अकरा वाजता खरं तर ठरली होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती मीटिंग झाली नाही. ती मीटिंग आज संध्याकाळी सात वाजता आहे आणि अठरा तारखेला शुक्रवारी अक्कलकोट बंदचं आवाहन केलेलं आहे आणि त्या अनुषंगानेही जोपर्यंत त्या आरोपींवर मकोकाच्या अंतर्गत कारवाई होत नाही, कारण एका आरोपीवर आठ नऊ गुन्हे आहेत, म्हणजे तो संघटित गुन्हेगार आहे. या अनुषंगानं त्याला विमानतळावर त्याच्या काडतुसं जिवंत मिळालेत, कट्टे मिळालेत, मग ही शस्त्र विमानतळावर मिळूनही तो पुन्हा बा जामिनावर बाहेर आहे. त्यातला एक आरोपी तर पॅरोलवर बाहेर आहे आणि हा प्रकार केला आहे. म्हणजे ही जी टोळी आहे pravin दादांवर जीवे मारण्याचा हल्ला करणारी, त्यांच्यावर वंगण टाकणारी, त्यांना मारण्याचा कट रचणारी, तर ही संघटित गुन्हेगारांचीच टोळी आहे आणि त्यांना खतपाणी घालणारी विचारधारा ही सध्याला त्यांच्यासोबत सुरक्षेचं कडं तयार करत असल्यामुळं आत्तापर्यंत त्यांच्यावर ती कारवाई झालेली नाही. परंतु हा बहुजन समाज आणि सकल मराठा समाज जोपर्यंत ह्या आरोपींवर मकोकाच्या अंतर्गत कारवाई होऊन त्यांना कठोर शासन होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही.
आंदोलनाची पुढील दिशा काय असणार आहे?
आत्ता अठरा जुलै रोजी आम्ही अक्कलकोट बंदची हाक दिली आहे. आता काय कारवाई करतायत हे आम्ही बघतोय, कारण जेवढा दबाव वाढेल तसं हे प्रशासन कारवाई करतंय. म्हणजे आम्हाला कळालेली माहिती तर अशी आहे की त्या आरोपींना पोलीस स्टेशनमध्ये मसाला दूध पाजलं गेलं आहे तेरा तारखेला, आणि ते कुणाकडून पाजलं गेलं आहे तर पोलीस प्रशासनाकडून पाजलं गेलं आहे. गुन्हा हा एक सव्वा एक वाजता घडला. आणि